तर आम्हाला मागच्या हप्त्यात नाशिक जिल्ह्यातून 40 लोकांना कृषी खात्याने हैदराबादला पाठवलं होतं. तिथं हैदराबादला NIPH म्हणून एक कॉलेज आहे, केंद्र सरकारचं आहे ते, भारतात तेवढं एकच कॉलेज आहे ते. त्या कॉलेजमध्ये नैसर्गिक शेती याच्यावर सर्व अभ्यास आहे तिथं. तर ती नैसर्गिक शेती करत असताना आपले आजोबा पंजोबा पूर्वी हे रासायनिक खत वगैरे काही देत नव्हते. त्यावेळेस शेतीमाल तुम्ही फेकलं ते 100% येत होतं, आजार वगैरे काही येत नव्हतं. आपल्याला सुरुवातीला पहा, आपल्याला आठवतं खाकी गोणमध्ये आपल्याला युरिया येत होता सुरुवातीला. तर तो युरिया आपण ज्यावेळेस घ्यायला लागलो, फेकलं की ताबडतोब रात्रीतून पीक लगेच काळा काळा दिसायचं. म्हणजे आपल्याला आनंद झाला खूप की बुवा आपलं एक गोणमध्ये आपलं पीक खूपच चांगलं झालं. पण त्यात शेतीची नुकसान किती, जमिनीत आता त्या सरांनी सांगितलं की बुवा जमिनीचा pH maintain ठेवायला पाहिजे. त्या रासायनिक खतापासून जमिनीचं मेंटेन हे क्लिअर राहिलेलं नाही, जमिनीचा pH खूप कमी झालेला आहे आणि आपण स्वतःहून ते आपल्या शेतीची नुकसान स्वतः करून घेतलेली आहे आपण. तर आपण पाण्याचं नियोजन आणि रासायनिक खत खाद्याचं नियोजन हे क्लिअर ठेवायला पाहिजे. रासायनिक खत हे द्यायलाच नको, शक्यतो न दिलेलं खूपच चांगलं. त्यासाठी आपण शेणखत, कोंबडी खत याचा वापर जास्तीत जास्त केला पाहिजे. तर शेणखत सुद्धा आपण समजा प्रमाणाच्या बाहेर टाकलं, समजा आपल्याला कांदे लावायचे, आपण खूप शेणखत जर त्या जमिनीत टाकलं, समजा थरच लावून दिला तर त्या कांद्याला बुरशी लागते.